जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपल्या ग्राउंडच्या तारखा आलेल्या आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना सर्वात मोठा संभ्रम म्हणजे असा पडलेला आहे की जर आपण गैरहजर राहिलो तर पुढील कोणती प्रोसेस आपल्याला करावी लागेल. तर यामध्ये सर्वप्रथम समजून घ्या की आपण गैरहजर कोणत्या कारणाने राहू शकतो. एकतर आपलं सी पीचं ग्राउंड आणि चालकचं ग्राउंड एकाच दिवशी आलं असेल तर, दुसरं म्हणजे आपल्या मेडिकल संदर्भात म्हणजे काही इंजुरी वगैरे असेल तर, आणि तिसरी कंडिशन आपले इतर एखाद्या घटकाचा पेपर असेल जसं की जी डीचा वगैरे पेपर असेल आणि तुमचं ग्राउंड हे दोन एकाच दिवशी लॅप्स झालं असेल तर. तर यामध्ये आपण काय करू शकतो, तर बघा सी पी आणि चालकचं जर तुमचं ग्राउंड एकाच दिवशी आलं असेल तर तुम्हाला या दोनपैकी जे महत्त्वाचं वाटते त्या ठिकाणी तुम्ही ग्राउंडला जायचं आहे. ग्राउंड झाल्याच्या नंतर तिथून तुम्ही लेखी स्वरूपामध्ये आदेश लिहून घ्यायचा आहे, एक पुरावा म्हणून तुम्हाला सादर करावा लागेल. त्यानंतर मेडिकल संदर्भामध्ये तुमची अडचण असेल तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ग्राउंडला ग्राउंडच्या तारखेच्या आधी दोन तीन दिवसाच्या आधीच तुम्हाला तिथे जायचं आहे. तिथून तुम्हाला विनंती करायची आहे, तो त्या तिथं तुम्ही अर्ज करू शकता, सांगू शकता की मला अशी अशी अडचण आहे त्यामुळं माझं ग्राउंड तुम्ही एक्सटेंड तारखेपर्यंत मला वाढवून द्या. तिसऱ्या कंडिशनमध्ये तुमचा पेपर म्हणजे तुमचा इतर घटकाचा पेपर आणि ग्राउंड एका दिवशी आला असेल तर त्या दिवशी तुम्ही काय करू शकता, पेपरच्या आधीच पोरं तुम्हाला तिथं जायचं आहे, तिथे जाऊन तुम्हाला ग्राउंडच्या तिथे जायचं आहे तुम्हाला, तिथं जाऊन विनंती करायची आहे की माझी अशी अशी अडचण आहे त्यामुळं मला माझं ग्राउंड एक्सटेंड तारखेपर्यंत वाढवून द्यावं. जर त्यांनी दिलं तर उत्तम, नाहीतर तुम्हाला दोनपैकी एक गोष्ट स्किप करावी लागेल. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या महाराष्ट्र पोलीस संदर्भात तुम्हाला अपडेट्स हव्या असतील तर माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. जय हिंद.